महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी जिल्हा परिषद गटातही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याचं उत्साहात स्वागत होत आहे. शनिवार 24 ऑगस्ट रोजी भाळवणी जिल्हा परिषद गटातील भंडी शेळगाव, शेळवे आणि खेड भाळवणीला गावात दीपक आबांना तुफान प्रतिसाद मिळाल्यानं भाळवणी जिल्हा परिषद गटातही आबांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा सुपरहिट करू लागलाय. शनिवार 24 ऑगस्ट रोजी पंढरपूर तालुक्यातील व सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी जिल्हा परिषद गटातील भंडी शेळगाव या गावातील भैरवनाथ मंदिर परिसर, वेताळवाडी मंदिर, गणेश मंदिर परिसर, आझाद चौक परिसर, बुद्धविहार 1 आणि 2 परिसर, अण्णाभाऊ साठेनगर, डोंबारी वस्तीनगर परिसर, शाहूनगर परिसर, कोळ्यांचा मळा परिसर, माने वस्ती, चव्हाण वस्ती, माळुंगकर वस्ती, कवडे वस्ती, सुरवसे वस्ती, उपरी रोड परिसर तसेच चौगुले वस्ती परिसरातील हजारो नागरिकांशी संवाद साधलाय. तसेच शनिवारी दुपारच्या सत्रात शेळवे गावातील देवीचे मंदिर, वकील वस्ती, दंड वस्ती, खंडोबा मंदिर परिसर, बंडाचा मळा परिसर, दादाचा मळा परिसर आणि बरड वस्ती व खोराडी परिसरातील नागरिकांच्या अडीअडचणी, व्यथा जाणून घेतल्या. त्यावर सविस्तर चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. तर शनिवार 24 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सत्रात खेड भाळवणी गावातील पवार वस्ती, जुना अकलूज रस्ता परिसर, रेणुकानगर, शिवाजीनगर, जिजाऊनगर, संभाजीनगर व मारुती मंदिर परिसरातील हजारो नागरिकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यांच्याशी दिलखुलास संवाद साधून परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला. भाळवणी जिल्हा परिषद गट सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडल्यापासून प्रत्येक नेत्यांनी आजपर्यंत फक्त मतांचा विचार करूनच या जिल्हा परिषद गटातील मतदारांकडे पाहिले होते. परंतु प्रथमच माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील हे प्रत्येक गावातील वाड्यांवर जाऊन समाजातील प्रत्येक घटकाशी संवाद साधत आहेत. भाळवणी जिल्हा परिषद गटाच्या राजकीय इतिहासात प्रथमच एखाद्या नेत्यांनी जनतेशी इतक्या आपुलकीनं संवाद साधलाय. दीपक आबांच्या कामाची आणि संपर्काची या जिल्हा परिषद गटातील जनता नक्कीच जाणीव ठेवेल, असा विश्वास ग्रामस्थांनी दिलाय.